चिंचवड विधानसभा मतदारसंघाची ओळख IT मतदार, मोठमोठ्या बिल्डिंग आणि सर्व काही मेट्रो सिटीचे चित्र असे असले तरी याच चिंचवड विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी झोपडीत व पडक्या घरात राहणारीही काही लोक आणि मतदार आहेत. त्यांचे काय प्रश्न आहेत हे आज आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत.
कदाचित उमेदवार इथे येतील की नाही, हा एरिया पाहतील की नाही माहीत नाही, पण आपला आवाजचा कॅमेरा मात्र इथे आला आहे.
10-12 लोकांचं कुटुंब आहे एवढं, कसं राहायचं बघा.
बघा.
आणि निवडून येऊस तर आम्हाला असं करते ती, हात जोडतो, पाया पडतो. हा.
जे गटर लाईन आहेत हे नेहमी नेहमी तुंबलेले असते ते.
इलेक्शन झाल्यापासून ते आम्हाला भेट बी नाही आणि काय तुमची समस्या आहे म्हणून कोणी विचारलं बी नाही.
तर आता आपण आहोत अण्णाभाऊ साठेनगर या ठिकाणी. चिंचवडमध्ये पोटनिवडणुका लागल्या असल्या कारणानं नेमकं मतदारसंघातील वारं कोणत्या बाजूने वाहतंय हे पाहण्याबरोबरच मतदारसंघामध्ये राहणाऱ्या लोकांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आत्ता आलेलो आहोत अण्णाभाऊ साठेनगर या ठिकाणी. या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत, किती वर्षांपासून या एरियात राहतात, यांना घरे मिळतील असं आश्वासनही दिलं गेलं असेल, यांना घरे मिळालीत का, या ठिकाणची स्वच्छतागृह कशी आहेत, यांचं उदरनिर्वाहाचं साधन कसं आहे, महानगरपालिकेमार्फत काय काय उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जातात, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने आजचा हा रिपोर्ट महत्त्वाचा असणार आहे. कारण चिंचवडची पोटनिवडणूकच उद्याच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला नेतृत्व देणार आहे. त्यामुळे निवडणुका म्हणजे विधानसभेच्या जरी पोटनिवडणुका असल्या तरीसुद्धा भविष्यातील पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातूनच आपल्याला या सगळ्या गोष्टींकडे पाहावं लागणार आहे. पहा आता हा पूर्ण एरिया, इथेच मावशी भांडे घासायचे, इथेच धुणं, इथंच सगळं. ही झोपडपट्टी एरियातली खरी परिस्थिती आहे. कदाचित उमेदवार इथे येतील की नाही, हा एरिया पाहतील की नाही माहीत नाही, पण आपला आवाजचा कॅमेरा मात्र इथे आला आहे. हा असा सगळा एरिया आहे. मावशी इथेच भांडे, इथेच धुणं, सगळं इथेच करायचं, आंघोळ्याही इथेच. हा सगळा जो एरिया आहे हा झोपडपट्टीचा एरिया आहे आणि येथीलच नागरिक आपल्याला हा एरिया दाखवत आहेत. खरं आपला आवाजच्या माध्यमातून आपला प्रयत्न हा आहे की जे 3 उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांना हे चित्र दिसलं पाहिजे. जे उमेदवार आहेत या उमेदवारांची संपत्ती, प्रॉपर्टी आपण बघितली तर कोटीमध्ये प्रॉपर्टी आहे आणि त्यांच्या मते म्हणजे पिंपरी चिंचवड जो हा एरिया आहे तो किती विकसित आहे ते सांगण्याचा हा प्रयत्न आहे.
निवडून आलं की ह्या काही बांधलंय नगरसेवक लोकांनी, निवडून आल्यावर ही बांधलंय. कसं आम्ही 10-12 लोकांचं कुटुंब आहे एवढं, कसं राहायचं, कसं राहायचं?
बघा.
आमचे 10-12 माणसाचं कुटुंब.
आणि निवडून येऊस तर आम्हाला असं करते ती, हात जोडतो, पाया पडतो.
हम्म हम्म
हा, आमचं काहीच आम्हाला सोयी सुधारणा नाही, त्यांना काही त्यांच्यात बदल होत नाहीये.
जे आम्हाला ठेकेदार जी पद्धत आता निघाली महानगरपालिकेने, ज्या वार्डातला मनुष्य आहे त्या वार्डात लागलाच पाहिजे आमच्या गोरगरीब महिला.
हा,
आणि त्यांच्या तर समक्षाचं ते आता उपाशी पोटी काही काही कामाला नाही, ते तर उपाशी मारते ती. आणि त्यांना जर नाही आता तुम्ही ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट देतात, त्याचा विचार कोण करतोय? नगरसेवक न करावा, कोणी अधिकाऱ्यांनी करावा. त्यांना ठेकेदार तुम्ही त्या प्रत्येक वार्डातलं तुम्ही काम घेता, त्या वार्डातलंच महिला लागली पाहिजे कामाला, तर ते उपाशी मारणार नाही.
तोंड बघून माणसाला कामाला घेते ती, तोंड
हा, असा ठेकेदार
बरं, माग
बघून लावते ती. नाही, चांगलं पर्यंत झालं पाहिजे, आम्हाला बी तीच पाहिजे निवडून, पण आमची आकाशान आमचं सुधारणा झाली पाहिजे.
बी तसं झालं पाहिजे.
हा,
हो.
आमच्या लेकरा बाळाची बी पिढी हातात घालवायची का नातोंडावाची ह्यांची, आमची तर गेली.
काय पोरांनो, तुम्हाला खेळायला मैदान वगैरे आहे कुठे?
नाही ना, का गाड्या मोटराचं भीती काय
नाही नाही नाही, काय नाही,
कुठे खेळतात तुम्ही?
लेकरावाला. ही काय इथं असं रोडवर.
रोडवरच खेळतात, मैदान नाही, काही नाही. शाळेत कोणते आहेत तुम्ही?
मी MM ला.
बर,
ही महानगरपालिकेच्या शाळेत आहे ती.
आमची महानगरपालिकेचे, कारण आमची ऐपतच नाहीये ना.
हा,
तुमच्या मतदारसंघामध्ये आता इलेक्शन लागलंय, पोटनिवडणूक होते, उमेदवार कोण उभे आहेत हे माहिती आहे का?
हा माहिती.
कोण आहेत?
नाना काटे, अश्विनी जगताप आणि राहुल कलाटे.
हम्म हम्म बरं, कोणता उमेदवार तुम्हाला सक्षम वाटतो?
सक्षम बघा, आताच्या इथून मागे इलेक्शन झालं ते काय आपल्याला काही कुठं इलेक्शन झाल्यापासून ते आम्हाला भेट बी नाही आणि काय तुमची समस्या आहे म्हणून कोणी विचारलं बी नाही.
या झोपडपट्टी एरियातले प्रश्न कोणते आहेत?
ह्या झोपडपट्टीच्या एरियातले म्हणलं तर संडाचा प्रश्न आहे, कोणी वेळेवर धुवायला येत नाही का, हे स्वच्छालयाला काम देतात, कुठं महिला बचत गटाला काम देतात, इथं धुत्यात का नाही ते विचार करायला बी कोणी येत नाही.
हम्म
आणि आता आमचा झाला प्रश्न, आता ते पहिले तर आता आम्ही सांगायला कुठं गेलं तर ते काय हे दात मागत नाही, ते आमचा कोणी विचार बी करत नाही.
आता मतदान मागायला ते तुमच्याच दारात येणार आहेत.
आता मतदान मागायला येत्याल, मतदान मागायला येत्याल, पण आम्ही जे आहे जो ठराविक उमेदवार आहे आपला जे सक्षम वाटतो त्यालाच मतदान देणार आहे आम्ही.
हा. पोटनिवडणुका लागल्या आहेत, पहिले तर उमेदवारांपैकी कोणी इथे फिरकलंय का?
हां, आणखीन तरी इथं कोणी आलेलं नाही.
बरं, मग आल्यानंतर ठरवणार आहेत मतदान कोणाला करायचंय की आधीच ठरवलंय?
नाही, आल्याच्या नंतर करू ना.
बरं, प्रश्न कोणती आहेत या ठिकाणचे?
इथं मूलभूत गरजा भरपूर आहेत आणखीन, जे नागरिकाच्या मूलभूत गरजा आहेत त्या, जे गटर लाईन आहेत हे नेहमी नेहमी तुंबलेले असते ते.
कुठली कुठली? हां,
घरकुलाचा प्रश्न आहे.
किती वर्षांपासून सांगितलंय तुम्हाला घरं भेटतील म्हणून?
हे आता मागच्या 3-4 महिन्यापासून चालू आहे घरकुलाचा विषय.
बरं.
मग आता काय होतं काय म्हणजे इथले राजकारणी लोक काय करतात काय नाही.
बरं, 3 उमेदवार उभे आहेत, काय वाटतं म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे की सत्ता बदलायला पाहिजे?
नाही, सत्ता बदला पाहिजे. हो, सत्ता बदलली म्हणजे परिवर्तन काय ना काय घडून येईल.
बरं, घरामध्ये तुमच्या जे लोक राहतात त्यांचं रोजगाराचं साधन काय? म्हणजे महापालिकेतर्फे काही त्यांना दिलेलं आहे, कुठे काम लागू केलेलं आहे की नाही?
नाही नाही, महापालिकेतर्फे एकही इथं माणूस कामाला नाही.
बरं, ठीक आहे. आणखी काही तुमचे प्रश्न?
आणखीन इथं असा प्रश्न आहे, झोपडपट्टीवाशाकडं चॅनलवाल्यांनी असं लक्ष घालावं की कारण का इथं नेहमी नेहमी वारंवार गोंधळ होतेत, गाडीचे पेट्रोल काढतात, गाडीचे काचा फोडतेत, गाडीचे काचा फोडतेत, तर इथं मीडियावाल्यांनी असं थोडंसं लक्ष घालावं.
हम्म, हम्म. बरं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न इथे आहे.
हो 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 हो.
बरं. या ठिकाणची परिस्थिती आपण समजून घेत आहोत. अस्वच्छता किती आहे, शौचालय आहेत नाही, पाणी येतं नाही येतं, इथे लहान मुलं आहेत त्यांना खेळायला गार्डन आहे नाही, हे लोक गेले 10-10 15-15 वर्ष झालेले आहेत झोपडपट्टीतच राहत आहेत. मग बदल झालाय की नाही झालाय हा प्रश्न आता मतदारांवर सोडून देणंच योग्य ठरू शकतं.